लड़का लोग को एक सौ उनचास का नोटिस क्यों निकाला फिर?
आणि आता बोलतात सगळ्यांनी परमिशन दिली, कुणी दिलेली? एका फ्लोअरमध्ये दहा रूमचं सांगितलेलं, अकरा रूमचं सांगितलं नव्हता.
वाढीचा प्लान सत्तर लोक पास करू शकतात का एकदा बिल्डिंग झाल्यावरती?
कमिटी कमिटी किती कमिटी चेंज झाला?
पहला आपने उसका प्राइवेट काम रुकाएगा, सब लोग साथ हो, उसका काम पहला कल रुकाएगा.
तेरा बारा वर्ष आम्ही बाहेर राहतो का म्हणून?
अभी हम लोगों ने ना, सुन मेरी बात, मेरी बात सुन. मधु भाई, अभी आज से पांच दिन का टाइम देगा, राजन शाह मीटिंग नहीं लेगा, उसका काम पहले रुकाएगा.
तर बातमी आहे jogeshwari पूर्वेतील प्रलंबित असणाऱ्या एका एस आर ए योजनेची. तर jogeshwari पूर्वेतील शिवभूमी एस आर ए योजनेचे काम मागील अनेक वर्षांपासून रखडलेल्या अवस्थेत आहे. स्पेंटा सनसिटी नॉर्थ डेव्हलपर्सचे विकासक राजन शहा यांनी याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केल्याचे स्थानिकांनी म्हटले आहे. हे विकासकाम मागील बारा वर्षांपासून अधिक काळ प्रलंबित असल्यामुळे येथील रहिवाशांमध्ये आता संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. याच परिसरात विकासक राजन शहा याचे खाजगी इमारतीचे काम जोरात सुरू असून एस आर एचे काम पूर्णपणे ठप्प असल्याचे शिवभूमी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी म्हटले आहे. विकासकाला सामूहिक सभा घेण्यासाठी वारंवार विनंती करून सुद्धा विकासक उपलब्ध होत नसल्यानं आता स्थानिकांनी विकासक राजन शहा यांचे खाजगी काम थांबवून एस आर ए कार्यालयावर धडक मोर्चा घेऊन जाण्याचे ठरवले आहे. दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी विकासकानं सभेला उपस्थित राहणार असे आश्वासन दिले होते. त्यासाठी jogeshwari पूर्वेतील राम मंदिर हॉलमध्ये शेकडोंच्या संख्येनं रहिवाशांची उपस्थिती होती. पण या सभेला सुद्धा विकासकानं उपस्थिती दर्शवली नसल्यामुळे आता स्थानिकांमध्ये प्रचंड संतापाचे वातावरण पाहायला मिळाले. दरम्यान आम्ही या बातमीचा आढावा घेतलाय, पाहूयात.
एस आर एकडनं डेव्हलपमेंट चालू झालेलं आहे. आज किती वर्ष झाली, किती लोक किती बाहेर आहे हे प्रत्येकाला माहिती आहे. त्याच्यानंतर आता जास्त मी काय बोलत नाही आहे. आता ह्याच्यानंतर गिरीशनी मध्यंतरी जाऊन अपार्टमेंट बिल्डरची घेतली होती. त्याच्यानंतर आम्ही जिथे शिवशक्तीमध्ये आले तेव्हा पण त्याला रिक्वेस्ट केली, तेव्हाही आम्ही लोक होतो. आत्ताही त्याला रिक्वेस्ट केली, तेव्हाही आता आम्ही लोकांनी लेटर दिली, सर्व झालं. त्याने जाऊन आलं, त्यांनी टायमिंग दिला आणि त्यांनी टायमिंग देऊनसुद्धा तो आजपर्यंत आपल्या सर्व रहिवाशांना आज कमी लेखत आहे असं मला तरी वाटते.
ओंकारेश्वरच्या चरणी नतमस्तक होऊन शंकरवाडीचे विघ्नहर्ता गणपती बाप्पाला नमस्कार करतो आणि आजच्या या सभेला मला निमंत्रित केल्याबद्दल आमच्या कमिटीला गिरीश गाडगे याचे आभार मानतो. सर्वप्रथम एकेका पे त्याच्यानंतरही जर तुम्हाला वाटलं की बाबा यामध्ये कमिटीची चूक आहे तर मग तुम्ही सर्वांनी एकत्रितपणे जो काही डिसिजन घ्याल तो मला वाटते कमिटीला बांधिलकी असेल. पहिला मुद्दा असा आहे, एक स्टार्टला
एक मिनिट हा. आता तुम्ही असं जे बोललायत ना की कमिटी म्हणजे तुम्ही जे काही उत्तर द्याल ते कमिटीच्या हिशोबाने, पोलन्सोल कमिटीचे तुम्ही डिसिजन मेकर, नाही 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 मी म्हणतोय की ॲज अ कमिटी म्हणतात तर सगळ्यात महत्त्वाचं काय की सर्व कमिटीला ते मान्य असेल ना, कारण तुमच्या कमिटीमधली पण लोक,
मी सर्वच उत्तरं देणार आहे, तुमच्या मनातलं मला समजलंय.
तुमच्या सोबतली लोक,
तुम्ही जे जो पूछा आहे ना, जे जे विचारलंय ना ते मला समजलंय, मी मेन्शन केलंय.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
ओके, पहिला मुद्दा एकदम महत्वाचा लक्षात ठेवा की ज्यावेळेला काल आपण कुठेतरी अपॉइंटमेंट करायला गेलो होतो ना घ्यायला, त्यावेळेला काही कमिटीला आपण घेतलं नव्हतं की काही ठराविक लोक गेले आणि त्याच्यावरून टाइम घेतला. ठीक आहे, हा एक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा आहे की कमिटी म्हणून इथे सगळेच यायला पाहिजे, पण कमिटीला प्रॉपर प्रति शिवभूमी म्हणून काही पत्र दिलेलं नाही. आजची मीटिंग, आज का मीटिंग जी आहे ना ती आपण विकासकाला बोलवलं होतं, त्याच्यामध्ये प्रति म्हणून स्पेंटा सनसिटी राजन शाह ज्यांनी इथे येणं आवश्यक होतं, म्हणून मी गिरीश आल्यानंतर गिरीशला घेऊन त्यांच्यापर्यंत पोहोचलो. त्यांना आपण ती विनंती केली की अगर सब लोग बुला रहे हैं और आपने पहली बार नहीं दूसरी बार बोला है तो आपको आना पड़ेगा, तुम्ही यायला पाहिजे. एकदा बोललात, दोनदा बोललात तर तुम्ही येऊन फेस करा, क्या होगा, कोण झगडा करने वाला है. प्रत्येकाला उत्तर द्यायची जर तुम्हाला जर काम करायचंय तर. त्यामुळे मला वाटत नाही की कमिटी म्हणून आम्ही काय चुकलेलो आहोत. आता राहिला प्रश्न, इथे दहा बारा जण नाही आले, त्याच्यातले फक्त पाचच जण आहेत उपस्थित सध्या. माझ्याबरोबर सचिन दाभोळकर कमिटी मेंबर समोर आलाय, ते तात्या चव्हाण यशवंत मोरे हॉस्पिटलला ऍडमिट आहेत, फिलिप्स अंकल चर्चमध्ये होते, लेडीजमध्ये मला वाटते आमची पांगे वहिनी तिथून निघाली होती, लाड वहिनींच्या घरी जरी काय काम होतं नाही आल्या. पण जरी कमिटी म्हणून कालावधी त्यांचा दोन हजार बावीस ला संपल्यानंतर अजूनही कमिटी तिथे बसून काम करते. कोणाचं असं काम आहे की जे कमिटीला सांगितल्यावरती झालं नाही एक तरी? कमिटी संदर्भात बोलतो, विकासकाच्या बद्दल नाही. म्हणून कमिटी तुमच्या सोबत आहे म्हणून इथे मी आलो.
त्याचा प्रश्न नाहीये, पण आपल्याला परत मिटिंग घेतली जेव्हा कुठे मे- मेघवाडी पोलीस स्टेशनच्या इकडे, ते आम्हाला डायरेक्ट नक्षा कशाला दाखवला मग? म्हणजे तो पास केल्याशिवाय झाला का तो? नंतर बोलूया, मीटिंग घेऊया. आता सगळे लोक मे मध्ये गावी जातील, मग गावाला आल्यावर आपण मीटिंग घ्यायची आहे आणि मग तुम्हाला ते सगळं सांगितलं जाईल. आम्हाला काही सांगितलं नाही, सरळ सरळ फसवलंय आम्हाला.
हे हे बरोबर, हे बरोबर आहे,
ती बिल्डिंग मान्य नाहीये. तुम्ही जे मान्य केलं, इथे कोणी येऊन त्या त्या ज्यांना बा- बाजूला करून जर इथे मीटिंग घेतलेली तर आम्हाला मग परत सांगायला पाहिजे ना या गोष्टी. आम्हाला कधी सांगणार सगळं झाल्यानंतर?
मी तेच बोलतोय.
पहिला आधी मेन म्हणजे बिल्डर करू दे नको करू दे, जे बांधलेलं आहे तेच आम्हाला मान्य नाही आहे.
असं आहे, एक
पहिला हा विषय पहिला ठेवायचा की आम्हाला जे बांधलेलं आहे ते आम्हाला मान्य नाही.
जेव्हा पंत फाउंडेशन मध्ये मीटिंग झाली, हा हा विकासकाच्या विकासकाच्या पळण्याला आहे ना आता काही मार्ग नाही. विकासक पळणार आणि तो सांगणार मेरे को परवानगी मिला, मैं बांध दिया. आता आपण कमिटीने काय करायचं? आपण काही परवानगी दिली नाही अकरा फ्लॅट टाकायला, हे पहिलं सांगतो. कुठच्याही कमिटीची सही तिथे नसते की तो फ्लॅट वरती किंवा ते त्यांनी प्लॅन दाखवलं, त्यांनी प्लॅन दाखवलं त्याच्यावर आपली सही नाहीये. अकरा फ्लॅट दाखवलाच नाही त्यांनी आपल्याकडे. नाही, हा पहिला माळा चढला ना त्याच्यानंतर थांबवायला गेलेलो आम्ही त्याला. हा हो हो पहिला माळा ज्यावेळेला चढला ना, अरे पण तिसरा माळा झाला होता ना ऑलरेडी, तेव्हा नाही थांबवायला ते तयार. आपण त्यांना बोललो. तिसरा माळा झाल्यानंतर बघा, हे फक्त अकरा फ्लॅटचा विषय आहे का? नाही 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 नाही
नहीं नहीं, कमेटी तुम साथ में बोला, एक नंबर वालों को नोटिस क्यों निकाला? लड़का लोग को, लड़का लोग को वन फोर्टी नाइन का नोटिस क्यों निकाला? फिर तुम साथ है ना कमेटी, तुम साथ में बोला ना, तुम एक नंबर लगा नोटिस क्यों निकाला वन फोर्टी फोर का? हाँ, बीच में नहीं निकाला? पूछो एक नंबर का लड़का लोग साथ मैंने स्टॉप करा है, तुम लोग ने नोटिस निकाला था अभी सबका टोकन है.
कमिटी नहीं निकलते नोटिस, कमिटी नोटिस नहीं निकाला था, वो बिल्डर ने निकाला.
हाँ, बिल्डर ने, तुम कमेटी साथ है तो
बिल्डरने बिल्डरने कोणत्याही गोष्टी केल्या तर त्या कमिटीकडेच येतात.
कमिटी
पण बरोबर आहे, हे कहना बरोबर आहे. सुनो, वन फोर्टी नाईनची केस संस्थेशी कोणताही संबंध नसतो. विकासकाला कुठच्या तरी कामात कुणी काहीतरी अडथळा आणला म्हणून त्याने तिकडे अर्ज केला आणि त्याने तिकडे त्यांना नोटीस मारली, त्यामुळे संस्था, हा एक बरोबर आहे, कुछ काही हुआ तो संस्था जवाबदार पकड़ नहीं है. अच्छा हो तो भी और गलत होएगा तो भी.
गलत है, तुम लोग
वन फोर्टी नाइन है ना, मधुकर उधर गया नहीं या ब्रह्मा गया, कोई कमेटी वाला उधर नहीं गया.
तुम लोग का लेटर है उसमें दिखाओ, मैं
हाँ, वो लेटर अगर मैंने दिया उनका नाम डाल के कि इनके लगाओ,
लेटर दिया तुम्हारा सही नहीं उसमें, स्टॉप करा है
हाँ वही बोलता हूं, वो अगर ऐसा लेटर रहेगा कि वन फोर्टी नाइन अगर हमने लगाया कमेटी ने और लेटर का साइन रहेगा हमारा ना, तो वो ग्रुप पे डाल दो तुरंत कल उनके अपने. नहीं, अगर रहेगा तो तुरंत ग्रुप में कल डाल देना.
तुम्हारा लेटर है, डाल देता हूँ मैं.
जो साइन अगर हमने किसी को वन फोर्टी नाइन लगाया है कमेटी ने तो ग्रुप पे तुरंत डाल देना. एक बात. अभी दूसरा बात ध्यान में रखना है कि मेरे को जरा देखो, मैं जो अगर आया हूं, मैं बात कर रहा हूं तो मुझे बात करने दो, या फिर बोलो तुम कुछ बात मत करो.
आम्ही पहिल्याच ह्याच्यावर गेलेलो यांच्याकडे विचारायला कसं घातलं फाउंडेशन, पण या लोकांनी आम्हाला तिकडे विचारायला पण दिलं नाही. आणि आता बोलतात सगळ्यांनी परमिशन दिली, कुणी दिलेली? मग आणि नाही नाही आणि आपल्या शंकरवाडीत चोवीस तास पाणी कधी होतं?
कॉमन चर्चा करतोय मी, सामूहिक चर्चा करतोय ना. सामूहिक चर्चा करताना एकट्याचं कोणाचं मत घेऊ नका. सामूहिक चर्चा आहे ना, मिटिंग झालेल्या ठिकाणी प्रत्येकाला माहिती आहे कोण काय बोलले ते.
सर,
सामूहिक चर्चा करतोय, तुम्ही दिल्याशी नाही बोलतोय मी.
एका फ्लोअर मध्ये दहा रूमचं सांगितलेलं, अकरा रूमचं सांगितलं नव्हता. सगळ्यांना विचारा ना, तुम्हाला काय अकरा रूम सांगितलेलं का फ्लोअर मध्ये? फ्लोअर मध्ये सांगितलेलं काय अकरा रूम आहे की दहा रूम आहे? नहीं, आप लोग बोलो ना, आप लोग बोलो. आपको बोला था एक फ्लोर में एक फ्लोर में दस रूम बनेगा बोला था, तो ग्यारह रूम बोला था, तो किसका हाथ उठाया था?
नमस्कार. अं, आता मधु दिवाडकर साहेबांनी आता एक सांगितलं की सत्तर लोक इथे अं, जो काय येऊन इथे प्लॅन दाखवला आणि त्या मताने तो पास केला, बरोबर? सत्तर लोकांचा विषय कधी आला माहिती आहे? पहिले दोनशे बहात्तर लोक बाहेर गेले. वाडीचा प्लॅन सत्तर लोक पास करू शकतात का एकदा बिल्डिंग झाल्यावरती? होऊ शकते. हा, आणि दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट हा दुसरी गोष्ट इथे प्लॅन दाखवला, इथे प्लॅन इथे नाही, इथे प्लॅन दाखवला तेव्हा सर्व लोक होती. प्लॅन मध्ये दहा फ्लॅटच दाखवलेले आणि आमच्यातलाच एक व्यक्ती जेव्हा विचारायला गेला की प्लॅन टाकताना दहावा फ्लॅट इथे अकरावा कसा होतोय, तेव्हा उत्तर काय मिळालेलं की नाही ना, अकरावा नाही, ते तुम्ही जेव्हा कंस्ट्रक्शन चढेल तेव्हा बघा.
बोला दस परसेंट चाहिए सब लोग. अभी सबका भाड़ा बढ़ गया रूम का, दस परसेंट बढ़ा के मांगने का, तो नेक्स्ट मीटिंग में वो आएगा. इतना इतना जल्दी कोई घर बन के देना वाला तो नहीं है.
अरे भाड़ा की कोई नहीं, लेकिन इतना साल से तुम लोग भाड़ा भाड़ा क्या करे? घर के लिए सोचो, भाड़ा क्या करने का तुम लोग को? भाड़ा कब तक चाहिए तुम लोग को? और अभी बीस का पच्चीस दे देगा, ले लोगे, क्या करोगे? घर कब तक मांगोगे?
छह महीना बाकी, छह महीने का.
अरे वो छोड़ो, नहीं दे देगा वो, उसकी मजबूरी है, ये समझो आप. लेकिन घर का घर के बारे में सोचो, काम बंद है मतलब काम अभी चालू करने का वो सोचो.
काम बंद है उसका क्या देगा वो?
हा गिरीश आणि ही नवीन पिढी आहे, तर तुम्ही सहकार्य करा. कमिटी कमिटी किती कमिटी चेंज झाला, कमिटीने कोणाला सपोर्ट केला नाही. दहा बिल्डर चेंज झाले, त्यांनी कोणाला सांगितलं नाही. तुम्ही हे तर सांगायला पाहिजे होतं. ह्याच्यानंतर आम्ही ह्या ह्याच्यामध्ये होतो, माझा भाऊ कमिटी मेंबर असून त्याला बाजूला केलं गेलं. आज आमच्या चाळीमध्ये संडासचं पाणी मुद्दाम सोडलं गेलं की आम्ही चाळीत कामी करत नाहीये. आता हा तुमचा प्रॉब्लेम आहे, आमचा पण प्रॉब्लेम आहे. तुमचं काही मिटिंग असेल प्लीज आम्हाला पण बोलवा.
आज आम्ही लोकांनी भाड्याने राहतोय. कल पहला आप लोग उसका प्राइवेट काम रुकाएगा, सब लोग साथ दो, उसका काम पहला कल रुकाएगा.
तो कल कल ही अपने को पता की अपने को संडे को मीटिंग लगाने का है, तो बरोबर उद्या माहीत पडणार. उद्या काम थांबवलं, रविवारी तो बरोबर मीटिंग लावेल.
सकाळी बोलव ना लोकांना किती वाजता ते.
आता सगळ्यांना मी एक सांगेन आता की
ते आम्हाला नेहमी सांगते. मी जेव्हा जेव्हा फोन केला कमिटीला, मला काय बोलले, चार चार तारीखला काम चालू होणार, काम चालू होणार का? आम्ही किती वर्ष घरं बदलायची? नेहमी आम्ही ॲग्रीमेंट करतो, नेहमी दरवर्षी ॲग्रीमेंट करतो गिरीशभाई. हा आम्ही दर मी आता बारा वर्ष झाली, बारा वर्ष अग्रीमेंट करते मी. का म्हणून? मी डोंबिवलीपासून राहत होती, माझ्या मुलांना घेऊन मी बाहेर होते. मी जेव्हा दुवाटकरांना फोन करते तेव्हा मला ते काय सांगतात, मी बिल्डरशी बोललोय, मी बिल्डरशी बोललोय. मी म्हणले ठीक आहे, दुवाटकर माझ्या विश्वासातले, मी त्यांच्या विश्वासातले. मला त्यांनी भरपूर वेळा असं उत्तर दिलंय. विचारा त्यांना माझ्यासमोर. मी ब्रह्मागुरांना पण फोन करायची की काय झालंय, काय झालं, आम्ही एवढं लांब राहतो, मी एकटी येते, दहा अकरा वाजता मी घरी जाते डोंबिवलीला. तेरा बारा वर्ष आम्ही बाहेर राहतो का म्हणून? आम्हाला अठरा महिन्याच्या अग्रीमेंटने आम्हाला बाहेर काढलं होतं.
एक मिनिट, एक मिनिट. आता तो विषय तर राहिला
हा? आणि पाच दिवस नको, आणि नेहमी मीटिंग असते, नेहमी मीटिंग, हे अपात्र अपात्र रोड काढा, काय चाललंय हे तुमचं? नेहमी तेच तेच ऐकून आम्ही तेरा वर्ष बोर झालोय. आम्हाला हे विषय नकोय, फालतूगिरी नकोच आहे, ही खूप झाली इतक्या वर्षात. इथे तिथे मीटिंगला तर तुम्ही तेच विषय घेता. हा, तुम्ही पाच दिवस नाही आठ दिवस नको, आम्ही सारखं हेच करायचं का हो?
नाही नाही, आता आपण ठरवलंय ना, ठरवलंय ना की नाही जर त्यांनी मीटिंग केली तर मोर्चा न्यायचा, विषय संपला.
हा? नेहमी हाच का? हा, तेच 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 विषय चालले, काही वेगळं होत नाही दादा, काहीच नाही,
कल एक काम करेगा, कल अपन उसका काम रुकाएगा.
बदललं नाहीये.
सब लोग जाओ, रेडी है तुम लोग? कल जाके उसका अपन काम रुकाएगा. प्राइवेट जो काम चालू है वो रुकाएगा. तुम लोग सब आएगा सुबह में, सुबह आएगा क्या बोलो?
एक आम्हाला सांगतात काय भाडं भेटतं ना तुम्हाला, भाडं देतो ना, बस भाड्यावर राहा.
बाकी डरो मत, बाकी मैं बैठे थे तुम लोग कुछ, तुम लोग
भाडं घेऊन काय करणार आहे? हा?
प्राइवेट काम रुकाएगा उसका.
नाही नाही, मी काय म्हणतो, आपण पहिले काम नको थांबूया. आपण दोन तीन दिवस त्यांनी आम्हाला टाइम दिला, आपण पेपर करू. आपण पहिले आपला तो मीटिंग लावतो, मीटिंगला नंतर आपल्याला कळेल, मग आपण त्याला सांगून काम थांबूया. की.
चार आणि पाच जण जाण्याला बघत नाही, कारण ते लोक पण जायला तयार नाही आहे.
नाही नाही, असं आहे,
आपल्याला सगळ्यांना जायचं आहे.
गिरीश हा बोलतोय.
आता बघू काय पत्रव्यवहार करतात आणि किती दिवसात पत्रव्यवहार करतात आहे ते, तेवढं त्यांना पाच दिवस द्या आणि पुढची मीटिंग आपल्याला कोणाला विचारायची गरज नाही. आपण डायरेक्ट सगळे मिळून जायचं त्याच्याकडे.
अरे अभी हम लोगों ने ना, सुन मेरी बात, मेरी बात सुन. अभी हम लोगों ने दिन में चार बार जाके मीटिंग लिया, उसका बात किया उससे, बिल्डर ने हमको रिस्पॉन्स दिया नहीं. कौन है हम लोग? हम लोग कौन है? ऐसा बात करेगा पांच दिन नहीं हमको. हम लोग जब भी डिसाइड ले करेगा, हम लोग जिधर जब भी जाने का जाएगा, जिसको घर चाहिए सबको उठना है भाई. अभी बोल के रखता हूँ, बाद में कोई बोलना नहीं कि मेरा ये प्रॉब्लम है वो प्रॉब्लम है. हम लोग काय के लिए आए इधर? अब आगे सबके घर के लिए आए ले, सबका घर चाहिए. पांच दिन बीस दिन पूछ रहे हमको, जब भी जाने का हम लोग जाएंगे बिल्डर के पास.
शुक्रवारी और एक मोर्चा मोर्चा लेके जाने का उसको ऑफिस में, सब लोग आने का, सब लोग उसको ऑफिस में मोर्चा लेके जाने का मुझे.
एक अगले पुढच्या आठवड्यामध्ये त्याच्यावर मीटिंग करून एक लगेच टाइम घेऊया दोन चार दिवसामध्ये, ठीक आहे.
हाँ.